विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात आले. वाढदिवसानिमित्त शेकडो मान्यवरांनी आमदार नाईक यांचे अभिष्ट चिंतन केले. वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिर, रोपवाटप आदी भरगच्च कार्यक्रम घेण्यात आले. 102 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेच्या सभागृहात आमदार शिरीषकुमार नाईक यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष रजनीताई नाईक, संस्थेचे मानद सचिव तानाजी वळवी, आरिफभाई बलेसरिया, अजित नाईक, डॉक्टर नचिकेत नाईक, ॲडव्होकेट रोशन नाईक, करिश्मा नाईक, मधुकर नाईक, प्रफुल्ल नाईक, राहुल नाईक, अजय पाटील, सभापती बबिता गावित, प्राचार्य डॉक्टर अजित जयस्वाल, जे. के. पठाण, दीपक वसावे, दामू बिऱ्हाडे, सोहेल बलेसरिया, जालमसिंग गावित, दीपक वसावे, नरेंद्र नगराळे, माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, नंदुरबारचे माजी नगराध्यक्ष रतन पाडवी, कुणाल वसावे, अविनाश गावित, योगेश चौधरी आदींसह जिल्ह्यातील शेकडो मान्यवर तसेच पत्रकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. स्पर्धेत 173 युवक व 65 युवती धावपटूंनी सहभाग नोंदवला. अनुक्रमे 10,000, 7,000, 5,000, 3,000 व 2,000ची रोकड, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. तर 6 ते 18 क्रमांकावर येणाऱ्या 12 स्पर्धकांना उत्तेजनार्थ मेडल, प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. पुरुष गटात प्रथम अरुण राठोड, सोलापूर, द्वितीय रोहित शिवाजी बिनर, नाशिक, तर तृतीय जयेश विलास पाटील, जळगाव. महिला मॅरेथॉन स्पर्धेत प्रथम क्रमांक आरती अर्जुन पावरा, उमराणी, धडगाव, द्वितीय रवीना विजय गायकवाड, नाशिक, तृतीय क्रमांक श्वेता तुळशीराम पावरा, हाडाखेड, शिरपूर यांनी पटकावला. स्पर्धा पाहण्यासाठी रस्त्याच्या कडेला गर्दी पाहायला मिळाली. पर्यावरणाचे रक्षण व्हावे व पर्यावरणाचा समतोल साधावा म्हणून विविध जातीचे रोप वाटप करण्यात आले. या रोपांची लागवड करून त्यांचे संवर्धन करण्याचे आवाहन आमदार शिरीषकुमार नाईक यांनी उपस्थित वृक्षप्रेमींना केले.